तरुणीला मारहाण प्रकरणी आरोपीला दोन दिवसांची पोलीस कोठडी तरुणीला मारहाण करणारा आरोपी गोकुळ झा याला कल्याण न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे सुनावणीवेळी गोकुळ झा यानं माझ्यावर चुकीची कारवाई करत माझ्या भावाला का ताब्यात घेतलं असं सांगत त्याने न्यायालयात गोंधळ घातला यावेळी न्यायाधीशांनी कायदेशीर प्रक्रिया तडफळ आणण्याबाबत गुन्हा दाखल करण्याची तंबी दिल्यावर तो शांत झाला यावेळी पोलिसांनी त्याची पोलीस कोठडीत रवानगी केली आहे दोनों मानपाड़ा केस में जो कल की घटना थी मानपाड़ा पुलिस स्टेशन में उसमें आज दोनों आरोपी को कोर्ट के सामने हाजिर किया था और कोर्ट ने कोर्ट से हमारी वही मांग थी कि जो सीसीटीवी फुटेज और जिस तरह से वो पीड़ित लड़की को मार वहाँ पर मारपीट हुई है उस हिसाब से हम पुलिस डिमांड हमने मांगा था और माननीय कोर्ट ने हमारी करके वहाँ पर रिक्वेस्ट मान्य करके वहाँ पर दो पुलिस डिमांड अभी दोनों आरोपी को कोये अभि इसक जो सी सी टी व्ही फुटेज आहे वापर और मेडिकल सर्टिफिकेट के इसमें हमारी चालू आहे आणि दोघांना काय आणि त्यांना रंजित च्या काल जो मानपाडामध्ये जो आ, काल मानपाडामध्ये जो घटना घडली होती अनुषंगाने आज त्या दोन्ही सुद्धा आरोपीला आज कोर्टासमोर मान्य कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने आज त्यामध्ये दोन दिवसाचे पोलिस कस्टडी त्यामध्ये मंजूर केलेली आहे त्याच्यामध्ये पोलीस रिमांड याच्या करण्याकरता तो सी सी टी व्ही आपल्याकडे उपलब्ध आहे, आहे।, आहे। त्या अनुषंगाने आम्हाला तपास करणं आहे त्याचप्रमाणे जी संबंधित पीडित मुलगी जी आहे ती अजूनसुद्धा त्याच्यावर उपचार सुरू आहेत अनुषंगाने तिला झालेली दुखापत कशा प्रकारची आहे ते मेडिकल सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करत आहोत आणि ते सी सी टी व्ही फुटेज असतील आणि त्या तिथले साक्षीदार या अनुषंगाने आम्हाला तपास करणं बाकी आहे अनुषंगाने आम्ही पोलीस रिमांडच्या आवश्यक मागणी केली होती ती मागणी मान्य करून मान्य कोर्टाने त्यामध्ये दोन दिवसाची पोलीस रिमांड त्यामध्ये मंजूर केलेली आहे तर आरोपी एवढकी आणखी काही गुन्हे दाखल करण्याचा झाला होता मेडिकल प्रॅक्ट प्रॅक्टिशन ॲक्ट असेल ती सात असेल ते त्याचं स्वरूप कसं काय असेल आणि त्यानुसार काय तपास ज्या ज्या कायद्याअंतर्गत आरोपीच्यामध्ये ते त्यांनी कृत्य केलेलं आहे त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि जिथले सी सी टी व्ही फुटेज आपण जे पाहत असेल ते सी सी टी व्ही फुटेज पूर्ण आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि मेडिकल सर्टिफिकेट आणि इथले साक्षीदार ज्याबरोबर आम्ही पुढे जे काही कलम त्यामध्ये वाढ होईल त्यामुळे आम्ही कारवाई करत आहोत ठीक okay, है okay. दोनों को कोर्ट में पिकअप को किया गया क्या तो क्या पूरा प्रोसीजर चला मानपाड़ा केस में जो कल की घटना थी मानपाड़ा पुलिस स्टेशन में उसमें आज दोनों आरोपी को कोर्ट के सामने हाजिर किया था और कोर्ट ने कोर्ट से हमारी वही मांग थी कि जो सीसीटीवी फुटेज और जिस तरह से वो पीड़ित लड़की को मार वहाँ पर मारपीट हुई है उस हिसाब से हम पुलिस डिमांड हमने मांगा था और माननीय कोर्ट ने हमारी करके वहाँ पर रिक्वेश मान्य करके वहाँ पर दो दिन की पुलिस रिमांड अभी दोनों आरोपी को दिए अभी इसके बाद जो सीसीटीवी फुटेज आहे पर और मेडिकल सर्टिफिकेट चालू आहे कोर्टामध्ये त्याच्यावर तीनशे चोपन्न जुना तीनशे सव्वीस पाचशे चार पाचशे सहा असे गुन्हे दाखल केले होते सेक्शन तर त्यांना पोलिसांनी अरेस्ट केलं तो फरार होता मग तो भेटला आणि न्यू मीडिया वगैरे हो राजकीय रंग गेला त्याला आणलं त्याला इकडे झाली युक्तिवाद असा होता युक्तिवाद म्हणण्यापेक्षा आमची बाजू अशी होती की त्याच्यावर तीनशे पण ॲप्लिकेबल नाही तीनशे सव्वीस नाही आहे त्याच्या भावाची मुलगी होती लहान तिला ॲडमिट करायला तो गेला होता डॉक्टरांनी तिला बघितलं नाही डॉक्टर नव्हते काय मे बी असेल काय कारण हॉस्पिटलचं ते उशीर होत होता त्याच्या इलाजासाठी म्हणून त्यांनी रागाच्या भारात ते त्याच्याकडनं ते कृत्य झाले आता त्याच्यामध्ये हा राजकीय रंग झाला मराठी अमराठी बिहारी असं झालं आणि ते वाढत गेलं कोर्टासमोर केला आरोपी आरोपीने गोंधळ नाही घातला तो त्याची बाजू मांडत होता त्याचं म्हणणं असं होतं की मी केलं आहे मी सी, मी सी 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 टी व्हीमध्ये मी दिसतोय सगळीकडे मी दिसतोय गुन्हेगार मी असं चित्र निर्माण झालं पण माझ्या भावाला कशाला पकडलं हे तो सांगत होता त्याचं इंटेन्शन एवढंच होतं की माझ्या भावाला काय करू नका मी स्वतः हजर आहे माझ्यावर जे आरोप आहे ते माझ्यावर आहे भावाचा गुणच नाही संबंधच नाही न्यायाधीशांनी सांगितलं गेलं की तू जे बोलतोय सरकारी कामात आडतो आणतोय तुझ्यावर अजूनही गुन्हा दाखल होईल त्याच्यामुळे तू काही बोलू नको तू वकील नेमलेले आहेत वकील तुझी बाजू मांडतील ते सर्व सांगतील न्यायालय सगळं ऐकेल तुझी बाजू ऐकेल त्यांची बाजू ऐकेल मग तो शांत झाला काय वगैरे फक्त बाजू मांडत होता थँक्यू माझं नाव ऍडव्होकेट हरिचरिदास नायर मी आज सदर प्रकरणामध्ये जी पीडित आहे जी मूळ याच्यातर्फे मेरमान कोर्टात रिमांड कामी हजर झालो रिमांड कामी हजर झाल्यानंतर सरकारी वकिलांचा युक्तिवाद चालू असताना आरोपी यांनी जो त्याला बुरखा घातलेला होता तो काढला आणि तो कोर्टात अरेरावी करायला लागला तमाशा करायला लागला पोलिसांना वगैरे पण जरा धक्काबुक्की करत होता आणि त्यावरती मेहरबान कोर्टाने न्यायाधीशांनी त्याला सरकारी वकिलांचा युक्तिवाद थांबवून त्याला तंबी दिली त्याला ताकीद दिली की हा तमाशा बंद कर नाहीतर तुझ्यावरती जो एक तू कोर्टात इंटरफेअरन्स करतो योग्य त्या कलमांखालीत गुन्हा दाखल होईल त्याच्यानंतर तो शांत झाला सदर प्रकरणामध्ये या आरोपी विरुद्ध उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये आर्म सॅक्ट महाराष्ट्र पोलीस कायदा त्यानंतर कोळशेवाडी पोलीस स्टेशन मध्ये डकैती आणि रॉबरीचा गुन्हा दाखल आहे त्या प्रकारे मानपाडा पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा त्याच्यावरती मारामारी आणि जे गंभीर दुखापतीचे गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि आत्ताचा जो गंभीर जो गुन्हा आहे विनयभंगाचा हा चौथा गुन्हा त्याच्यावरती दाखल आहे म्हणजे या आरोपीला प्रत्येक वेळी हा आरोपी गुन्हे करतो याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे याला कायद्याची कसल्याही प्रकारची भीती राहिलेली नाही हे स्पष्टपणे दिसून येतं आणि आपण सगळ्यांनी बघितलं असेल की ज्या हिशोबाने सीसीटीव्ही मध्ये त्यांनी त्या मुलीला मारलेलं आहे त्यांच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की त्याचा विनय भंग करण्याचा मारण्याचा उद्देश नव्हता सडन असं झालेलं आहे असं काही झालेलं नाही त्या ती मुलगी तिकडे काउंटरला बसलेली होती डॉक्टर जे आहेत संबंधित डॉक्टर ते डॉक्टर एम आर सोबत बिझी होते आणि मुलगी मराठीतून त्याला बोलली की असं असं आहे तुम्ही जरा काय वेळ थांबा ते सांगितल्यानंतर त्याला त्या ते गोष्टीचा राग आला तो त्याला म्हणाला की हिंदी मध्ये बोल आम्हाला समजत नाही मराठी आणि त्या याच्यावरून मग त्यांच्यात बाचाबाची झाली आणि त्यांनी त्या ते मुलीला जबर मारहाण केलेली आहे सदर आरोपीवरती आता सध्या जो एफ आय आर दाखल आहे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन एकशे अठरा दोन आणि तीन पाच अन्वय या आरोपींवरती गुन्हा दाखल आहे कारण या गुन्ह्यामध्ये सदर आरोपी नुए नुए आणि त्याचा भाऊ हे ते दोघेही तेवढ्याच सामील आहेत आणि त्या दोघांनी मिळून अपराध केलेला आहे पोलिसांनी याच्यामध्ये आरोपीची सात दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती परंतु न्यायालयाने दोन दिवसांची पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे जी की आमच्यामध्ये खूप कमी आहे कारण पोलीस तपासामध्ये जास्तीत जास्त पोलीस कोठडी मिळणं गरजेचं होतं कारण सीसीटीव्ही फुटेज आहे त्याचा बाकीचा तपास करायचा होता आणि मुख्य म्हणजे हा जो आरोपी आहे हा आरोपी गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार झालेला होता मग अशा याच्यामध्ये त्याचा जास्तीत जास्त की त्याला कोणी सहारा दिला तो कुठे होता तो कुठे गायब होता आणि या कुख्यात गुंड दिसतोय याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवरून म्हणून अशा आरोपीचा व्यवस्थित तपास करणे कामी जास्तीत जास्त पिसी देणं अत्यंत गरजेचं होतं